नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. अगदी जवळच शिवरात्री आलेली आहे, उपवासाची तर तयारी केलीच पाहिजे. तर आता आपण उपवासाच्या रेसिपीमध्ये बटाटा शाबू याची रेसिपी पाहणार आहोत. मस्त असे परफेक्ट झटपट आणि फक्त अर्धा किलोमध्ये पन्नास ते पंचावन्न आपल्याला पापड बनवायचे आहेत. अगदी एकाही पापडला आपले तडा जाणार नाही, तुटणार नाही, चिरणार नाही. अगदी तुम्ही प्र प्रथम जरी करत असाल तर रेसिपी एकदम शंभर टक्के परफेक्ट येणार. तर वेळ न घालवता अशी सुंदर रेसिपीला आपण सुरुवात करूया. उन्हाळकामातल्या पहिल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मार्केटमधून अर्धा किलो मी बटाटे आणलेले आहेत. आता हे दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्राम बटाटे आहेत. प्रथम दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. एक कुकर घेतलेला आहे. हे बटाटे कुकरमध्ये मी घालत आहे. एक ग्लास पाणी, दोन अशा प्रकारे दोन ग्लास पाणी घेऊ घातला आहे मी. आणि आता आपल्याला कंप्लीट कुकरमध्ये चार शिट्ट्या काढायच्या आहेत. बटाटे मस्त आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. कुकर लावून झालेला आहे. प्रकारे कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि आपल्याला कंप्लीट चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अर्धा किलो बटाट्यासाठी मी एक कप मोठा शाबू घेत आहे. हा शाबू आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसच्या दुसऱ्या साईडला मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण शाबू भाजून घेऊया. मस्त असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे शाबू. मस्त असा आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे शाबू. म्हणजेच कंप्लीट दोन ते चार मिनिटं भाजून घ्यायचा आहे लो गॅसवर. मस्त असा आपला शाबू भाजून झालेला आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. आता हा शाबू आपल्याला पाच मिनिटं थंड होऊ द्यायचा आहे, तेव्हाच मिक्सरमधून बारीक करून काढायचा आहे. चार शिट्ट्या झाल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. कुकर थंड व्हायला ठेवते. शाबू अतिशय थंड असा झाला आहे. आता मिक्सरमधून काढून घेऊया. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात टाकून घ्यायचं आहे. तुम्ही दोन स्टेपमध्ये म्हणलं तर दोन स्टेपमध्येही दळू शकता. अशा प्रकारे आता मी बारीक करून घेते. अशा प्रकारे अतिशय बारीक असं मी दळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. एक प्लेट घेतलेली आहे, रोजची रेग्युलर चाळणी घेतलेली आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला चाळून घ्यायचं आहे.
आणखीन एकदा बारीक पेस्ट करून घेते हे उरलेले मोटाळ कणाची. दुसऱ्या स्टेपचंही मी दळून घेते आता. अशा प्रकारे पूर्ण शाबू आपला एक कप दळून चाळून झालेला आहे. कुकर थंड झाला आहे. बटाटे मस्त उकडले आहेत. मी प्रथम बाहेर काढून घेते. बटाटे कुकरमधून काढलेले आहेत. अतिशय गरम आहेत. थोडेसे पाच मिनिट आपल्याला थंड व्हायला ठेवायचे आहेत. बटाटे थंड झाले आहेत. आता मी पूर्ण बटाट्याची एक एक करून स्लार साल काढून घेत आहे. पूर्ण साल काढून घ्यायची आहे आपल्याला. मस्त असे आपले बटाटे सोलून घेतलेले आहेत. मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता एक प्लेट घेतलेली आहे मी आणि एक बटाटा घेतलेला आहे आणि एक खिसणी घेतलेली आहे. ह्या बारीक अशा खिसणीतून आपल्याला बटाटे पूर्ण खिसून काढायचे आहेत. अशा प्रकारे मी पूर्ण एक एक करून अर्धा किलो बटाटे खिसून घेणार आहे बारीक अशा खिसणीच्या साह्याने. पाहू शकता मी बारीक कशी घेतलेली आहे. जी रोजच्या आपल्या स्वयंपाकातली आहे त्या खिसणीने मी खिसत आहे. अशा प्रकारे आता मी पूर्ण बटाटे खिसून घेते. तुमच्याकडे अशा प्रकारची खिसणी नसेल तर पुरण चाळणीतून ही तुम्ही चाळून काढू शकता, पण आपल्याला बटाटे खिसूनच घ्यायचे आहे. चाळून घ्या, खिसून घ्या. एकंदर गाठी गुटोळ्या आपल्याला नको आहेत. अशा प्रकारे पूर्ण अर्धा किलो बटाटे आपले खिसून झालेले आहेत. आता हे साबुदाण्याचं बारीक केलेलं पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे. एक कप, अर्धा किलोला एक कप घेतलेला आहे मी. आणि आता आपल्याला उपासाचं मीठ घालायचं आहे. उपासाचं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीची पेस्टचाही यूज करू शकता. लाल तिखट आपल्या आपल्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही. उपवासाला तुमच्याकडे जिरे चलत असतील तर तुम्ही जिरे यूज करू शकता. आणि आता हे पूर्ण सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला. अगदी अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पूर्ण सारण एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त असं अगदी मोजक्या साहित्यात परफेक्ट ही रेसिपी आहे. शिवरात्री जवळ येत आहे आणि मस्त असं शिवरात्रीच्या अगोदर ही रेसिपी तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्कीच उपवासाला ह्याचा आस्वाद घेता येईल. मोजक्या साहित्यात आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे मस्त असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे पीठ मळलं आहे. ह्याच्यात पाण्याचा यूज केला नाही, तेलाचा यूज केलेला नाही आहे. त्या ओलाव्यातच मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला रेस्ट व्हायला कंप्लीट अर्धा तास अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून आपला शाबू मस्त असा फुलला जाईल आणि एक जीव बटाट्याशी होईल. अर्धा तास झाले, पाहू शकता मस्त असं आपलं पीठ मुरलं गेलेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे आपण गोळे करून घेणार आहोत. अशा प्रकारे छोटे छोटे प्रथम गोळे करून घेऊया. मला जेवढे लागायचे तेवढे मी गोळे करून घेतलेले आहे. बाकीचं आपलं सारण झाकून ठेवलेलं आहे. आता त्यातलाच एक मी गोळा घेणार आहे. हेच आहे, त्याला थोडंसं दुधाची पिशवी वगैरे काय तुमच्याकडे साखरेची पिशवी असेल ते तुम्ही यूज करू शकता. त्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि हा गोळा ठेवून नंतर आपल्याला अशा प्रकारे दुसरी कॅरीबॅगचा पन्ना त्याच्यावर ठेवायचा आहे त्या गोळ्यावर. नंतर अशा प्रकारे करून आपल्याला अशा प्रकारे प्रेस करून आपली पापड तयार करायचे. पाहू शकता किती मस्त पापड झालेला आहे. अशा प्रकारे पहा किती सुंदर पापड तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे मी पूर्ण पापड करून घेते. हलक्या हाताने आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त पापड झालेले आहे. अशाच प्रकारे आता मी पूर्ण पापड करून घेते. पाहू शकता मस्त असे आपले बटाटा शाबू पापड झालेले आहेत प्रेस करून. पाहू शकता भरपूर असे झालेले आहेत. आता आपल्याला हे सुकायला घालायचे आहेत दोन दिवस. पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत. अगदी तुम्हाला जवळून दाखवत आहे. पहा किती छान झालेले आहेत. एकही चिरला नाही किंवा तडा केलेला नाही. आता अशाच कंडिशनमध्ये आपल्याला हे पापड वाळू द्यायचे आहेत दोन दिवस. पाहू शकता मस्त असे वाळून आपले बटाट्या शाबूचे पापड तयार झालेले आहेत. पहा किती सुंदर झालेले आहे, किती मस्त झालेले, एकही चीर गेलेली नाही किंवा एकही तडा गेलेला नाही. पाहू शकता अगदी कोणताही पहा तुम्ही, मस्त आपले झालेले आहेत. पहा अजिबात चिरले नाहीत, फाटले नाहीत, एकदम परफेक्ट असे झालेले आहेत. तर फक्त अर्धा किलो मध्ये आपले पंचेचाळीस मोठे केले तर सहज साठ होतील. माझे पंचावन्न पापड झालेले आहेत. ह्या साईजचे पंचावन्न पापड झालेले आहेत. अगदी कलरही किती सुंदर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही किती परफेक्ट कलर आणि हे शाबूचे कण किती मस्त दिसत आहे. असे सुंदर सगळे पापड आपले वाळून झालेले आहेत. तर चला आता आपण तळून पाहूया. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ठेवलेलं आहे. आता तेल मस्त असं गरम झालेलं आहे, पाहू शकता. अशा प्रकारे इझी मी पापड टाकून घेते. अगदी शिवरात्री जवळ आलेली आहे. शिवरात्री स्पेशलमध्ये नक्की तुम्ही ही रेसिपी करून पाहू शकता. पहा, तेलही कमी लागतं आणि किती मस्त फुललेली आहे, किती पांढरा शुभ्र कलर आलेला आहे. पहा, एकदम कमी वेळात जास्त टेस्टेड ही रेसिपी आहे. आणखीन एक तळून दाखवते तुम्हाला, आणखीन एक तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो, खूप मस्त होते. पहा, अगदी दोन मिनिटात तळले जातात आणि फुलले जातात. बटाट्याचा कोणताही पदार्थ असू द्या, ते तोंडाला चव देतोच. पाहू शकता, अशा प्रकारे आता मी पूर्ण तळून घेते. हे जसं तुम्ही पापड तळू शकता ते तसं तुम्ही चुलीवर भाजू शकता. हे दोन्हीही पद्धतीनं पापड खाता येते. असं मस्त परफेक्ट ही रेसिपी आहे. पाहू शकता, तळून आपले पापड असे झालेले आहेत आणि वाळल्यानंतर असे दिसतात. ह्या दोन्हीत पहा कसे फरक दिसत आहे, तळल्यानंतर आणि हे वाळल्यानंतर. पाहू शकता किती चौपट पापड फुललेला आहे आणि किती बबल्सही छान आलेले आहेत. खूप खूपच टेस्टला मस्त आहेत आणि खूपच अप्रतिम आहेत. पहा किती कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत, टेस्ट अप्रतिम आहे. आणि महाशिवरात्री स्पेशलमध्ये नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कोणत्या गावातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून पाहता ते कमेंटमध्ये सांगा. मला माझी रेसिपी कुठवर जाते आणि कोणाला किती आवडते हे मला पाहायचं आहे. आणि त्यात त्याप्रमाणे मला तुमच्या तुमच्या फॅस आवडीनुसार तुम्ही आणखीन रेसिपी सांगा, मी ते करण्याचा प्रयत्न करीन. अशाच नवीन रेसिपीसोबत आणखीन पुन्हा भेटूया पुन्हा भेटूया. बाय.